तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आमच्या घरी लक्ष्मीपूजन आहे, तुम्ही बघू शकता. आणि मम्मीचं काम चालू आहे जेवायला बनवायचं संध्याकाळसाठी. ही बघा <laughs> लिपस्टिक लावते बघा. मग काय आज स्पेशल जेवण?
पनीर टिक्का.
पनीर टिक्का.
Rice.
Rice, pulao rice.
Pulao rice.
हा, इकडे बघा अशी लावते. अरे अरे, इकडे बघा बघा, हसते बघा, मेंटल सारखे हसते बघा. तर आपण चाललोय बाहेर, चाललोय आपण गाडी आणायला चाललोय दादाची. तुम्हाला दाखवतोच, कंटिन्यू राहा कुठे चाललोय ते. तर आलो आहे आपण आता काकांकडे. आमची जशविका बघा जेवते बघा, आता जेवते तुम्हाला दाखवतो. इकडे बघा अशी जेवते आमची जशविका. जशविका, पुष्पा कर पुष्पा. ए बघा आमची कशी करते जशविका पुष्पा.
गाडी तो ब्लॉग बनवून बघ.
जशविका, हाय हाय कर, हाय कर.
खाऊन दाखव, खाऊन दाखव.
खाऊन दाखव. ए पुष्पा, अरे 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 अरे, पडेल पडेल. तर वहिनी, मग आज काय तुमच्याकडे पण पूजा आहे, काय स्पेशल?
नूडल्स.
नूडल्स.
येस.
आणखी?
नूडल्स, पावभाजी.
नूडल्स, पावभाजी, शेवपुरी पण.
शेवपुरी. येस.
आता इकडे पण मस्त की <laughs> जेवायला ताव मारायला यायला लागेल.
या ना या.
चालू आहे आता आम्ही दादाची गाडी आणायला सर्व. तर आपण बघूया आपली रवीना वहिनी काय करते. बघा आलो आता. बघा दादा बसलाय चिवडा खात.
गंगाबाई घाट परिसर बघून तुम्ही झेंडा चौकची वाहतूक कोंडी बघून घ्या, तुम्ही बडकस चौकाची
अक्षर वहिनी काय चाललंय? अरे अरे लाजते वहिनी. वहिनी काय चाललंय, भांडी घासता?
नवीन वर्षाची तेच भांडी घासतात.
तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी.
तुम्हाला पण हॅपी न्यू इयर.
इकडे काय, इकडे बघा व्हिडिओ मध्ये पण सर्वांना द्या शुभेच्छा. ॲलोवेरा लावलाय. मम्मी बघा जेवण बनवते. मम्मी इकडे बघ मम्मी काय बनवते?
वाटण करता.
वाटण करता, वाटण करता आमची मम्मी. तर आता कंटिन्यू राहा, आपण चाललोय गाडी आणायला. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही चाललोय आता. आमची बाय पण आहे आमच्या बरोबर. जशविका इकडे बघ, इकडे बघ. बघू शकता तुम्ही, बाय पण आहे, प्रचिती पण आहे. चाललोय आता, कंटिन्यू राहा. चाललोय BMW मध्ये बसून.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता गाडी आणायला. तुम्ही बघू शकता, आमची बाय पण आहे बघा. हाय हाय कर हाय. चला, आलोय आपण मध्ये. इकडे बघा, मध्ये बसले सर्वजण. अक्षय दादा आलाय, सर्व, निखिल दादा. हे दीदी, हाय कर, हाय कर. हाय जशविका, हाय कर.
लिडो.
हे आमची बघा जशविका बघा. जशविका, हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हे बुम बुम गाडीवरती बसली. इकडे घरी आलो तरी मम्मीचं काम काही संपत नाही, अजून कामच चालू आहे हिचा. आता काय घेतलंय बनवायला?
भाकरी.
भाकरी. अजून किती काम आहे? जेवली का नाही?
उपास आहे.
उपवास आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो काहीतरी. इकडे बघा, प्रचितीला भेटले मिस मडवीची ट्रॉफी भेटले. कितवा नंबर आला तुझा? फर्स्ट. तरी तो सेकंड दाखवत आहे इथे.
फर्स्ट म्हणजे जी एक म्हैसमाडवी असते आणि रनरअप म्हणजे फर्स्ट.
ठीक आहे, चालेल. हे बघ, इकडे बघू शकता तुम्ही ट्रॉफी मिस मडवी. इकडे बघा, आमच्या बायला नाचायला सांगायची गरज नाही लागत. इकडे बघा. ए अग पापलेटवाली, होशील का माझी
माझे मनान भरली कौरी.
ए ए सायलीची. गाईज, तुम्ही बघू शकता, आमच्याकडे आज देवी आले आहेत सर्व. ही बघा, ही पहिली देवी चुटकी आमची. हाय कर, हाय कर आता. पहिल्या ब्लॉगमध्ये पण होतीस ना तू? तिकडे काकाकडे, दादाकडे द्या. ही बघा दुसरी. हाय कर, हाय कर. बघा तिसरी, बघा लपले बघा. जशवी, ग्रीशिका बघा, आमची ग्रीशिका. ही बघा कशी. तुझं नाव काय ती? हा हा श्री निधी. बघा इकडे बघा. आता त्या सर्वजण जेवतायत आता. ही बघा मोठी देवी आणि ही बघा सर्वात छोटी देवी आमची जशविका. तर यांची ओटी भरून झाली आहे सर्वांची. जेवण देत आहे त्यांना. हे बघा.
आता नंतर थोड्याच वेळात भजन पण चालू होणार आहे. आपल्याकडे भजन मंडळ येणार आहे, महिला भजन मंडळ, तो तुम्हाला दाखवतोच. तर तुम्ही बघितलं असेल आपल्या घरी तिकडे भजन चालू आहे आणि इकडे सर्व देवे आले आहेत परत.
आम्ही नाही बसलो.
अशी सर्वांची आता पूजा करणार आहेत वहिनी.
आणि वरती
इकडे बघा वहिनी रेडीच आहे. इकडे बघा <laughs> सगळ्या जुन्या देव्या आहेत, या सगळ्या जुन्या देव्या आहेत. <laughs>
आमच्या दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
काय काय?
आमच्या दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर.
हा हे बघा, आयकर ते आयकर आयकर आयकर. <laughs>
चार देवा. आमच्या दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब नाही गो करू. तुला मी दिली ना मगाशी कॅडबरी दिली ना. इकडे बघा वहिनीची देवी कशी एकदम सजवली आहे,
ठेव तिला सोड.
ते सुंदर सजवली आहे बघा वहिनींनी. अरे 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 हे बघा तुम्ही वहिनी ओवळते बघा सर्वांना. ही बघा, हे बघा कार्टून बघा, कार्टून.
ए, पाय दे, पाय मारले ना.
नाही सॉरी भाऊ.
ये लड़कियों में लड़कों का क्या काम है? हा अरे हसते बघ सगळ्या पोरी तुम्हाला आता.
ए, नका लावू.
हे बघा इकडे बघा, लावा लावा, जास्त लावा, जास्त लावा.
मागे नको.
इकडे बघा आमच्या बाईची आता पूजा करायला घेतले, आरती करायला घेतले.
Bye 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 मस्त.
ए जशविका, तुम्ही बघू शकता आता पूर्ण जेवणाची जबाबदारी निखिलादानी घेतली आहे. तर दादानी आज पिझ्झा बनवलाय, पिझ्झा बघा कसा मारतोय बटर ब्रेड पिझ्झा. झालेत, रेडी झालेत, एकदम भारी लागतात. मी टेस्ट करून बघितले आताच.
नूडल्स पण बनवले.
आणि नूडल्स पण बनवले दादानी. नूडल्स पण आपण नंतर टेस्ट करूया.
पिंक.
पिंक
डिश भरायला.
तुला, व्हाईट तुम्हाला, पिंक तुला, येल्लो, ब्ल्यू तुला दीदी, पिंक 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 तुम्हाला. <laughs> तुम्हाला नको का? कोणता देणार आहेत सगळ्यांना?
मी देईल तो.
तुम्ही द्याल तो जबरदस्ती आहे क्या? जबरदस्ती करते, जबरदस्ती काय?
चुटकी.
चुटकी. परत एकदा, परत एकदा, परत गिरशिका, परत एकदा चुटकी.
मोतीचूरचा लाडू.
कोण कोण हे मोतीचूरचा लाडू आहे? हे बघा मोतीचूरचा लाडू बघा.
बुंदीचा लाडू. लाबुबू लाबुबू.
लाबुबू डोलं काय का डोलं कर. हे बघ लाबुबू आलं, लाबुबू.
यो वाला बुटकू.
बुट.
बुमा बुमा.
भवानी भवानी.
कोण? चिवडा. बुमरा.
आणि आर्यन विद्यालय, आर्यन विद्यालय.
कोण?
आर्यन विद्यालय. नाही, ही जी बाजूची ही आर्यन विद्यालय.
आर्यन विद्यालय.
भुमरा. आर्यन विद्यालय.
बघा वहिनी ओरडते, बघा सगळ्यांना ना ओरडते वहिनी. वहिनी एकदा परत ओरडाय ना. यांच्यामध्ये राहिलो तर आता मी पागल होईन असं वाटतं मला. हा बरं. हे बघा कशी खीर बनवले, भारी एकदम. कोणी बनवले वहिनी खीर? नाही नाही, वहिनीने बनवले ना वहिनी. हो सगळा खीर पण.
खीर, नूडल्स.
हा, नूडल्स, पिझ्झा. हे बघ ग्रीशिका भेटली. हे बघा आले कसा.
अरे हिला दिला नाही ड्रोन.
तुम्हाला भूत दाखवतो, हे पोरींची भूत दाखवतो तुम्हाला. हा.
दादा, मी मराठीमध्ये बोलू ना का?
काय?
या वाहा या तिथे नका जाऊ, तिथे भूतची हवेली आहे.
ठीक आहे, मराठी बोलशील ना?
हा.
परत कर. चल आता. हे बघा.
दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा. दादाला करा. एकदम काहीच नका करू. चालले सगळी घरा. Bye bye. दादाला लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.
ती बघ, ती बघ, ती बघ, बाय.